माझ्या JM entertainment YouTube चॅनलमध्ये आज आपण भेटतो आहोत ठाण्याचे धर्मवीर गुरुवर्य अनंत दिघेसाहेब यांचे सख्खे पुतणे केदार दिघेसाहेब यांना आणि त्यांचं माझ्या चॅनलमध्ये हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. साहेब, माझे मित्र गणेश भावसार म्हणून आहेत, ते साहेबांचं एक शिल्प बनवत आहेत. तर शिल्प बनवत आहेत म्हणजे आता ठाण्याचे दिघेसाहेब म्हणजे सर्वांचं ठाण्याचं आराध्य दैवत. लोक त्यांना कोणी धर्मगुरू म्हणायचे तर कोणी गुरुवर्य म्हणायचे. आणि आमच्या असं ऐकण्यामध्ये आलं आहोत की ठाण्यामध्ये प्रत्येक शिवसैनिकांना अनंत दिघे नाव हे फक्त अनंत दिघे म्हणून नव्हते, तर त्यांच्यासाठी तो पंचाक्षरी गुरुमंत्र होता. तर आता तुम्ही तर त्यांचे सख्खे पुतणे आहात, तर मला जरा त्यांच्याबद्दल अजून काही जाणून घेण्याची इच्छा आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे माझे जे मित्रपरिवार आहेत त्यांना जरा साहेबांबद्दल थोडीशी तुमच्याकडून माहिती हवी.
सर्वप्रथम तर आपण दत्तात्रय शिंदे साहेब आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलला जो नवीन आपण चालू केला आहे त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरोखर भाग्य वाटतं की दिघे साहेबांच्या बाबतीत आपण असे प्रश्न विचारताय किंवा वेळोवेळी साहेबांच्या बाबतीत आपल्याला बोलायला मिळतं. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये एक अशी विभूती होती धर्मवीर आनंद दिघे साहेब म्हणजे पंचाक्षरी मंत्र तर होताच, पण त्याही पलीकडे जाऊन एक अशी विभूती ज्यांनी उभं आयुष्य 365 दिवस 24 तास लोकांचा आणि लोकांचाच विचार केला. एक अशी शक्ती होती की तिकडे ज्यांचं नाव घेतलं गेलं आणि लोकांची कामं झाली. असं माणूस मला असं वाटतं असं होणं नाही. ही अक्षरशः एक दैवी शक्ती होती जी या ठाणे जिल्ह्याला प्राप्त झाली आणि त्यांच्यावरती वरदहस्त आई जगदंबेचा होताच, पण त्याचबरोबरीने दैवी शक्ती असून सर्वसामान्य लोकांमध्ये वावरत असताना कुठेही त्याचा ओहपाव न करता, कुठेही त्याचा गाजावाजा न करता मी तुमच्यातलाच आहे हे दाखवून धर्मवीर दिघे साहेबांनी नुसतं ठाणे शहर नव्हे तर उभ्या ठाणे जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये आपले नातेसंबंध जोडली. आपण जर का बघत असाल की त्यांच्या काळातली लोकं जे आत्ता वयोवृद्ध आहेत त्यांच्या मनामनामध्ये दिघे साहेब आहेत आणि जे तरुण मंडळी किंवा जे आत्ता जे 40ला किंवा 45ला आलेले आहेत, जे त्यावेळेला कदाचित 18-20 वर्षाला असतील, त्यांना आजही लक्षात आहे की दिघे साहेब कशा पद्धतीने बालगोपाळांसाठी वह्या वाटप असो, क्रिकेट साहित्याचं वाटप असो, म्हणजे ही व्यक्ती जरी राजकीय क्षेत्रात असली तरी नुसतं राजकारण म्हणून नव्हे तर समाजकारण म्हणून त्या माणसाने उभं आयुष्य काम केलं.
गणेश भावसार साहेब जे हे शिल्प बनवत आहेत, मी खरोखर त्यांना धन्यवाद देतो, कारण की ते जरी शिल्प बनवत असले, त्यांच्या हातून दिघे साहेब जर का त्या शिल्पामधनं घडत असले तर ते हुबेहूब तसं बनवणं हे खरोखर एक देवाचे आशीर्वाद लागतात. आणि मला असं वाटतं जिकडे दिघे साहेबांना दैवत म्हणून पूजलं जातं, देव म्हणून पूजलं जातं, त्या देवाचीच इच्छा असेल की गणेश भावसार साहेबांच्या हातून त्यांची तशी ती मूर्ती, तशी ती कलाकृती घडावी. आणि आपण नुसतं ठाणे शहर नाही तर ह्या उभ्या जिल्ह्यामध्ये, मग तो ठाणे असेल, पालघर असेल किंवा उभ्या महाराष्ट्रात कुठेही जा, दिघे साहेबांचे अनुयायी प्रचंड आहेत. दिघे साहेबांचे घरोघरी संबंध होते. आणि दिघे साहेब मला असं वाटतं हे देवाच्या पलीकडे, ते म्हणजे त्याच्या देव म्हणाला तरी काही चुकीचं वावगं ठरणार नाही. मला असं वाटतं की दिघे साहेब म्हणजे नुसतं एक राजकीय नेता नव्हे, तर दिघे साहेब म्हणजे तत्व, विचार, नैतिकता, नीतिमत्ता, निष्ठा म्हणजे दिघे साहेब. दिघे साहेब यांनी 24 तास 365 दिवस लोकांसाठी दिले आणि हे देत असताना कुठेही स्वार्थ साधला नाही. स्वतःच्या मिळकतीकडे कधी या व्यक्तीने बघितलं नाही. लोकांची कामं व्हावी हीच एक त्यांची अपेक्षा आणि इच्छा होती. आणि मला असं माझं ठाम मत आहे की दिघे साहेबांसारखं होणं नाही. ज्या माणसाने कुठेही स्वार्थ साधला नाही, ज्या माणसाने कधी स्वतःच्या मिळकतीकडे बघितलं नाही, ज्या माणसाने कधी तत्व, निष्ठा, नीतिमत्ता ह्याच्याबरोबर कधीही कॉम्प्रोमाइज केला नाही, सर्व धर्म समभाव जर का खऱ्या अर्थाने जर का समजायचा असेल तर मला असं वाटतं दिघे साहेबांचं चरित्र वाचलं पाहिजे किंवा त्यांचे जुने फोटो, व्हिडिओ ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. कारण की दिघे साहेबांच्या त्या काळातील आनंद आश्रमामध्ये प्रत्येक जाती धर्माची लोकं यायची, प्रत्येक पक्षातली, प्रत्येक पंथातली लोकं यायची. सर्वसामान्य जनतेपासनं घेऊन ते उच्चभ्रू लोकांपर्यंत आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी वर्ग त्यांच्याकडे यायचा. कारण की लोकांना एक प्रचंड विश्वास होता की माझं काम 100% ह्या दिघे साहेबांकडे गेल्यावरती होणार. मला खरोखर मी नशीबवान समजतो की या ठाणे जिल्ह्याला दिघे साहेबांसारखा एक नेता मिळाला आणि जर का ते अजून आपल्यामध्ये असते तर ठाण्याचा चेहरा खरोखर काहीतरी वेगळा असता. लोकांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल त्यांनी घडवलेला आणि ठाण्याचा उत्कर्ष कसा आणि ठाणेकरांचा उत्कर्ष कसा ह्याकडे दिघे साहेबांचं सदैव लक्ष असायचं. वैयक्तिकरित्या दिघे साहेब मला असं वाटतं घराघरामध्ये आणि मनामनामध्ये होते, आहेत आणि यापुढे देखील राहतील.
तर मित्रांनो, अशी ही थोडी पण महत्त्वाची, भरपूर जबरदस्त अशी दिघे साहेबांची छोटीशी कहाणी आज त्यांचे सख्खे पुतणे केदार दिघे साहेब यांच्या मुखातून आपण ऐकली आहे. आणि खरोखर मी ठाण्यामध्ये बहुतेक शिवसैनिकांना भेटलो, त्यांच्या तोंडून एकच आणि एकच नाव दिघेसाहेब गुरुवर्य म्हणून, धर्मवीर म्हणून, त्यांच्यासारखी विभूती परत ठाण्यामध्ये होणे शक्य नाही, हे त्रिवार सत्य आहे. आणि त्यांना माझ्या JM entertainment चॅनलमधून माझ्या सर्व परिवाराकडून मानाचा मुजरा. धन्यवाद.